नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता घरी आलेली असताना शशिकला तिला दरवाजातच थांबवते आणि म्हणू लागते, काय गं मंजिरी, तुझ्या नवऱ्याला आत्ता जे काही बोलून आली ती बोलण्याची गरज होती का? तुझा नवरा आहे तो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, असणं आणि होणं यात फरक आहे. अजून माझं आणि जयचं लग्न झालं नाही आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो का, पण आज नाही तर उद्या तर लग्न होणारच आहे मंजिरी. आणि काय गं, तू त्या वाया गेलेल्या रायालाच भेटायला गेली होती ना, काय गरज होती त्याला भेटायची? तुला ना त्याला भेटून भेटून ना तू पण त्याच्यासारखी वाया गेली पार. अख्खे गाववाले नावं ठेवतात, शेण घालतायत तोंडात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, अख्खे गाववाले नावं ठेवतात, ज्याला ठेवायचे ना त्याला ठेवू दे, मला काही फरक पडत नाहीये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघ बघ कशी बोलते बघ, म्हणजे नक्कीच तू त्या रायालाच भेटून आली ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी काय घाबरतेस का, मी भेटणार भेटणार मी रायाला, कारण तो माझा मित्र आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, सगळे गावातले लोक म्हणतायत एक मुलगा आणि मुलगी या दोघांमध्ये फक्त निव्वळ मैत्री असू शकत नाही, काहीतरी भानगड नक्कीच दिसते. आता एवढ्या लोकांची तोंड कशी बंद करणार आपण, काय काय बोलतायत लोक, किती नावं ठेवतायत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, मग ही असली लोक ना तीच राधाकृष्णाची भक्त असतात आणि तीच लोक त्यांची पूजा करतात आणि वरतून नावही ठेवतात. अगं जरा दृष्टिकोन बदलून बघा ना, खरंच राया आणि माझ्यामध्ये फक्त निव्वळ मैत्रीचे मैत्री. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए गप्प बैस, उगाच आता काहीही सांगू नको. आणि आता एवढी सगळी लोक जी बोलतायत ना त्यांची तोंड कोण बंद करणार गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ, लोकांना जे काही बोलायचे ना ते बोलू दे, मला त्यांची बोलण्यानं काही फरक पडणार नाही, ज्यांना जे वाटायचे ना ते वाटू दे, पण राया माझा मित्र आहे, सच्चा मित्र, आणि मी त्याच्याशी मैत्री कायम निभवणार, त्याला भेटणार मी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघ, तुझी काकू म्हणून ना मला तुझी काळजी वाटते आणि गावातील लोक उगाच काहीतरी नावं ठेवू नये म्हणून मी तुला सांगते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, अगं लोकांना ना काय म्हणायचंय ना ते म्हणू दे, मला काही फरक पडत नाही, पण जर आपण स्वतःचा दृष्टिकोन बदलला ना तर समोरचं सगळं काही व्यवस्थितच दिसतं, पण जरा दृष्टिकोन बाळगला ना तर समोर होणाऱ्या सगळ्या गोष्टी चांगल्या दिसत असतात, पण आपली समजच चांगली नसेल ना तर सगळं काही वाईट दिसतं काकू. त्यामुळे तुम्हाला जे काही समजायचं आहे, गावातल्या लोकांना जे काही बोलायचं आहे ना ते बोलू दे, मला याने काही फरक पडणार नाही, असे म्हणून आता मंजिरी आतमध्ये निघून जाते. शशिकलाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस इकडे आता हवालदार कदम आता इथे जयकडे आलेला असतो. जयला आता हॉस्पिटलमधनं सुट्टी झालेली असते, तो घरी असतो. तेव्हा लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, जय साहेब एक ना बॅड न्यूज द्यायची होती. तेव्हा जय म्हणू लागतो, काय कसली बॅड न्यूज आहे सांग पटकन. तेव्हा लगेच आता कदम म्हणू लागतो, तो राया ललिता आणि तिच्या बापाला घेऊन पंढरपूरच्या बाहेर कुठेतरी सेफ जागेवरती ठेवायला गेलाय म्हणे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय? आणि आपली पोरं काय झोपली होती का? तो पंढरपूरच्या बाहेर त्यांना घेऊन गेला तोपर्यंत काय करत होती? तेव्हा कदम म्हणू लागतो, ते काय मला ठाऊक नाही, पण रायाने त्यांना कुठेतरी सेफ जागेवरती ठेवलंय. तेव्हा जय घाबरतो आणि म्हणू लागतो, काय? हा राया ना का मध्ये मध्ये येतोय मला ना कळतच नाहीये. आधी माझं लग्न मोडलं आणि आता आता माझ्या भूतकाळात घुसण्याचा प्रयत्न करतोय. अशाने तर तो नानाजीजी समोर त्या ललिताला आणि तिच्या बापाला आणू शकतो. नाही नाही नाही, आता काय करू शकतो मी? आता तर ते पंढरपूरच्या बाहेर गेले, त्यामुळे त्यांना सापडणं पण मुश्किल आहे. काय करावं काही सुचत नाहीये. या रायाला ना मी सोडणार नाहीये. त्याच वेळेस जयला आठवतं, एक माणूस आहे जो आपल्याला मदत करू शकतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, कदम चल, एक माणूस आहे जो आपली मदत नक्की करेल, त्यामुळे ना या रायाला आपण धडा शिकू शकतो. असे म्हणून जय आता लगेच इथे अण्णाला फोन लावतो. आता मात्र लगेच अण्णा फोन उचलताच म्हणू लागतात, जय साहेब बोला, काय काम काढलं होतं, कशासाठी फोन केलाय? तेव्हा जय म्हणू लागते, अण्णा उगाच ना ही राजकारणी भाषा माझ्याबरोबर बोलू नको, सांगून ठेवतो. तुझा तो राया तो तुमच्या लाईनीत येतोय बरं का आता. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे बापरे, मग तर चांगली गोष्ट आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तू त्या रायाला असं काम दे ना की तो त्या कामात अडकला पाहिजे, मग बघ एक पोलीस म्हणून मी जागा होईल आणि जेव्हा त्याच्यातला राक्षस जागा होईल ना तेव्हा हा पोलीस त्याला शिक्षा करेल आणि बघ मग त्या रायाला अख्ख्या गावात समोर ना फरफडत नाही पोलीस स्टेशनला आणलं ना तर नावाचं जय नाही आहे. आणि तसंही त्याला त्या मंजिरीला दाखवायचं आहे तो आता राक्षस झाला आहे, त्याच्यातला माणुसकीपणा सगळा मेला, हे सगळं त्याला त्या मंजिरीला दाखवायचं आहे. त्यामुळे अण्णा माझं काम झालं पाहिजे हं, नाहीतर बघ. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, ठीक आहे मी तुमचं काम करून टाकतो, असे म्हणून फोन ठेवतात. जय मात्र खूपच खुश होतो. तर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रायाने आता गावातून एका म्हाताऱ्या माणसाला फरफडतच ओढत आणलेलं असतं. आता सगळे गाववाले बघत असतात. त्याच वेळेस आता समोर एक मोठा दगड असतो, त्या दगडावरती राया आता त्या माणसाला बसवतो. डिपिकल आणि डंकी रायाबरोबर असतात. त्याच वेळेस आता तो माणूस म्हणत असतो, राय काय करतोय? अरे माझ्या वयाचा तरी विचार कर, सोड मला. सगळे गाववाले आता जमा झालेले असतात. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, ए हा राया आता दयामया दाखवत नाही आहे, आता या रायातला राक्षस जा जागा झालाय. इतक्या दिवस तुमच्या सगळ्यांबरोबर चांगलं वागत होतो, पण आता मी कुणाबरोबरही चांगलं वागणार नाही. चल पटकन पैसे काढ, लगेचच्या लगेच पैसे काढ, पैसे इथे, असे म्हणून आता लगेच राया त्या माणसाला तिथे खाली लोटून देतो. त्याच वेळेस आता मंजिरी तिकडे आलेली असते. राया त्या माणसाला मारत असतानाच मंजिरी म्हणू लागते, थांब राया, काय करतोय तू? अरे त्यांच्या वयाचा तरी विचार कर, का मारतोय त्या बाबांना तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए मिस फायर, उगाच तू मध्ये पडू नको हं, माझं काम मला करू दे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे वा, म्हणजे तू पहिल्या कामांना सुरुवात केली वाटतं राया. तेव्हा राया म्हणतो हो आपण गुंड आहोत, राक्षस आहोत, त्यामुळे ना कसं इथे आपला आपल्या एरियामध्ये दरारा पाहिजे दरारा, त्यामुळे आता मी असंच काम करणार, या थेरड्याला आता मी मारणार, त्याच्या पोराकडनं जवळ मी पैसे मिळवत नाही ना तोपर्यंत याला मी सोडणार नाहीये, इथेच बसून मारत राहणार आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते का खोटं वागतोय राया, असं का करतोय तू हे सगळं, बंद कर ही सगळी नाटकं. तेव्हा राया म्हणू लागते मिस फायर तुला सांगितलं ना माझ्या कामात पडू नको, आता हा गुंड आहे, गुंड राक्षस झालोय मी, आणि आता हा राया दयामाया दाखवणार नाहीये कुणाला, आजपर्यंत मी सगळ्यांशी चांगलं वागलो, वागलो की नाही असे आता राया लोकांना विचारू लागतो. तेव्हा लोक आता माना हलवतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो वागलो ना चांगलं, मग कोणी इज्जत दिली आपल्याला, कोणी आपल्याशी चांगलं वागलं नाही ना, मग आता बास, आता हा राया दाखवणार त्याचा दरारा काय असतो, या एवढ्या एरियामध्ये फक्त या रायाचंच चालणार, आता कोणाची सुट्टी नाहीये, सगळ्यांची कुट्टी होणार असे म्हणून राया आता त्या म्हाताऱ्या माणसाला मारू लागतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तर आता इथे राया मंजिरीकडे रागानेच बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया बंद कर तुझी ही सगळी नाटकं, अरे तू हे जे काय करतोय ना यात सुद्धा कुणाचं तरी भलंच असेल असं मला वाटतंय. तेव्हा राया म्हणू लागतो हे बघ मिस फायर, माझ्यातली माणुसकी मेली, आता आपण कुणाचं बी काय बी खपवून घेणार नाही हं, सांगून ठेवतो, जोपर्यंत या थेरड्याचा पोरगा पैसे घेऊन येत नाही ना तोपर्यंत याची सुट्टी नाही, तोपर्यंत याला मी मारणार असे म्हणून राया आता त्या माणसाला मारू लागतो. आता सगळे लोक बघत असतात आणि घाबरलेले असतात. त्याच वेळेस त्या माणसाचा मुलगा आता पैशाची बॅग घेऊन आलेला असतो. तो लगेच आपल्या बाबांना मिठी मारतो. तेव्हा राया लगेच त्याला बाजूला ओढतो आणि म्हणू लागते कधी भेटला नाही का तुझ्या बापाला, चल हो बाजूला, आणि सांगून ठेवतो याने माझ्या अण्णाला फसवलंय त्यामुळे याची सुट्टी नाही, जोपर्यंत मला पैसे भेटत नाही ना तोपर्यंत सुट्टी नाही. तेव्हा लगेच त्याचा मुलगा म्हणू लागतो राया दादा असं नको करू, माझ्या बाबांना सोड आणि तू सांगितल्याप्रमाणे मी सगळे पैसे घेऊन आलोय असे म्हणून आता लगेच रायाजवळ तो माणूस पैशाची बॅग देतो. तेव्हा लगेच राया ती बॅग डिफिकल्टच्या हातात देतो आणि म्हणू लागतो डिफिकल्ट बॅग उघडून बघ बरं पैसे आहे ना. तेव्हा डिफिकल्ट बघू लागतो तर त्या बॅगमध्ये पैसेच असतात. मंजिरी मात्र रायाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता राया डिपिकलला सांगू लागतो पटकन दिशी हे पैसे अण्णाकडे नेऊन द्या असे म्हणून अन आता डिपिकल आणि डंकी दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस त्या म्हाताऱ्या माणसाचा मुलगा म्हणू लागतो मग राया दादा मी माझ्या बाबांना घेऊन जाऊ ना? तेव्हा राया म्हणू लागतो हो घेऊन जा, पण तुझा हा थेरडा म्हातारा पुन्हा पंढरपुरात दिसता कामा नये, मला जर इथे दिसला तर याला सोडणार नाहीये मी, याला ना कुठेतरी आश्रममध्ये नेऊन टाक, म्हणजे तिकडे हा सुखाने राहील, इथे दिसता कामा नये असे म्हणून आता लगेच राया पुन्हा एक कानाखाली मारतो आणि त्या माणसाला तिथनं पाठवून देतो. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता सगळे गाववाले घाबरलेले असतात. तेव्हा लगेच राया आता सगळ्यांना म्हणू लागतो बघितला ना या रायाचा दरारा, आता या रायातला राक्षस जागा झालाय, त्यामुळे आपल्यापासनं कुणाची बी सुट्टी नाही आहे. एकेकाची अशी कुट्टी करणार आहे ना, सोडणार नाही आहे मी. कसं आहे ना, स्वतःचे जन्मदाते आईबापसुद्धा किंमत ठेवत नाही, त्यामुळे किंमत असते ती फक्त पैशाला. म्हणून आजपासून फक्त कमवायचा तो पैसाच, आणि हा राक्षस आपला दरारा इथे कायम चालू ठेवणार. त्यामुळे सगळ्यांनी माझ्यापासून घाबरून राहायचा सांगून ठेवतो. असे आता राया इथे माणसांना दम देत असतो. त्याच वेळेस आता लगेच एक बाई म्हणू लागते, आजपासून या रायाचं हे नवीन रूप बघायला मिळते. आता उद्यापासून इथे फक्त हंगामाच हंगामा होणार, फक्त राडा होणार, कारण या रायातला राक्षस जागा झालाय ना. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी काही बोलणार ते जय तिथे आलेला असतो. तेव्हा लगेच जय आता रायाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, अरे राया तुझा दरारा दाखवतोय, एका राक्षसाचा दरारा, तुझ्यातला राक्षस जागा झालाय पण माझ्यातला पण पोलीस जागा झालाय. आता कसं आहे ना, तू कायद्याच्या कचाट्यात सापडलाय, त्यामुळे आता तर तुला शिक्षा द्यायलाच हवी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या कॉलर सोडा, या रायाची कॉलर अशी साधी सुधी नाही, कोणीही येऊन पकडेल. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे, तू धमकी दिली आणि मी घाबरलो, पण काय करणार राया, तू आता इथे भर गावात सगळ्या लोकांसमोर एका म्हाताऱ्या माणसाला ओढत आणलं, मारलं त्याला, त्याची एवढी छळवणूक केली, त्याच्याकडनं पैसे लुटले, त्यामुळे आता तुला तर शिक्षा व्हायलाच हवी की नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, ए पैसे लुटले नाही आम्ही, आमच्या हक्काचे पैसे घेतले त्याच्याकडनं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, कसं आहे ना राया, पण हे सगळं कायद्याच्या विरोधात होतं, त्यामुळे आता तू कायद्याच्या कचाट्यात सापडलाय आणि आता तर माझ्यातला पोलीस पण जागा झालाय. कसं आहे ना, मला ना तुझा बदला घ्यायचाच होता. असे म्हणून आता जय राया जवळ येतो आणि हळूच म्हणू लागतो, तू माझं लग्न मोडलं याचा बदला तर मी घेणारच होतो, पण आता वेळ आली, आता तू कायद्याच्या कचाट्यात सापडलाय, त्यामुळे आता ना मी तुला अशी शिक्षा देणार आहे ना, पुन्हा तू माझ्या वाटेला जाणार सुद्धा नाही राया. त्यामुळे ना आता तू बघशील एका सामान्य माणसाला त्रास दिल्यानंतर तुला हा पोलीस काय करू शकतो, तुझ्याबरोबर कसं वागू शकतो. आता लगेच इथे जय सगळ्या माणसांना म्हणू लागतो, कसं आहे ना, या गुंडाने तुम्हाला खूप त्रास दिलाय हो की नाही, एका म्हाताऱ्या माणसाला फरफडत ओढत आणलंय, पण याची शिक्षा या गुंडाला व्हायलाच पाहिजे. कसं आहे ना, सामान्य माणसांना त्रास दिल्यानंतर नेमकं काय होऊ शकतं हे याला कळायला पाहिजे, त्यामुळे आता याला मी शिक्षा देणार, तुमच्या सगळ्यांसमोर शिक्षा देणार. असे म्हणून आता लगेच इथे जय रायाचा हात पकडतो आणि त्याला ओढत गाडीकडे घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय थांब, तू रायाला असं घेऊन नाही जाऊ शकत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तू आमच्या कामामध्ये अडथळा आणू नको, हा राक्षस आहे राक्षस, त्यामुळे याला शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जय पण त्याला विचार तरी, त्याने हे सगळं का केलं, त्याची काहीतरी बाजू असेल ना. आणि राया तू गप्प का बसलाय, तू सांग ना जयला, तू हे सगळं का केलं सांग ना राया, गप्प नको बसू. राया मात्र गप्प बसलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय माझा ऐक, तू असं रायाला शिक्षा नाही देऊ शकत, हे सगळं कायद्यात नाही बसत. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तुला सांगितलेलं समजत नाही का? अगं सगळ्या गावाने बघितलं, एका म्हाताऱ्या माणसाची छळवणूक केली याने, त्यामुळे आता बास, आता याला शिक्षा होणार. तेव्हा लगेच आता मंजिरी इथे जयला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण जय काय ऐकायला तयार नसतो. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, अरे राया का हे सगळं नाटक करतोय, बंद कर ना हे नाटक आणि सांग ना खरं खरं का वागतोय तू असं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मंजिरी मी एक गुंड आहे गुंड, आणि या गुंडातला राक्षस जागा झाल्यानंतर हेच कामं करणार. आता मात्र मंजिरी गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता इथे जय रायाच्या हाताला दावं बांधतो. आता दोन्हीही हात रायाचे बांधलेले असतात आणि लगेच आता ते दावं गाडीला बांधतो. आता मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय असं काय वागतोयस तू, तुला जर रायाला घेऊनच जायचं असेल तर गाडीत बसून घेऊन जा, अशी कोणी शिक्षा देतं का? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो या गुंडाला या एरियामध्ये लोकांना त्रास देतो ना, म्हणून इथेच लोकांसमोर शिक्षा व्हायला हवी, तेव्हा कुठे हा गुंड सुधारेल ना, असे म्हणून आता लगेच हवालदार कदम इथे गाडी चालवायला बसतो आणि जयही बाजूला बसतो. तेव्हा लगेच आता जय कदमला म्हणू लागतो, गाडी थांबवायची नाही, गोल गोल बिंगवतच राहायची, असे म्हणून आता तिथे एक झाड असतं, त्या झाडाला इथे जय मात्र रायाला त्या गाडीला बांधून गाडी गोल गोल बिंगवत असतो. राया मात्र त्या गाडीच्या पाठोपाठ धावत असतो. मंजिरी आता इथे जयला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र जय काही ऐकायला तयारच नसतो. तर इकडे मंजिरी आता धावतच डिफिकल आणि डंकीकडे जाते. डिफिकल आणि डंकी रायाच्या घरी असतात. तेव्हा मंजिरी आता धावतच त्यांच्याकडे जाते आणि त्यांना आवाज देऊ लागते. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, काय झालं मंजिरीताई, का आलीस तू इकडे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, डिफिकल आपल्याला रायाला वाचवायचे, राया हे सगळं का करतोय हे मला कळायलाच हवं डिफिकल. तेव्हा लगेच आता डिफिकल आणि डंकी गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, का गप्प आहात तुम्ही, मला खरं समजायलाच हवं, राया हे सगळं का वागतोय, का हे सगळं नाटक करतोय, का तो लोकांना त्रास देतोय, मला हे सगळं थांबवायचंय, खरं खरं सांगा ना डिफिकल डंकी, सांगा ना. पण मात्र ते दोघेही गप्प असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण मी रायाला या त्रासात नाही बघू शकत, मला त्याला या त्रासातून वाचवायचंय. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, काय रायाभाऊ त्रासात आहे, काय झालंय नेमकं? आता लगेच मंजिरी झालेला प्रकार डिफिकल आणि डंकीला सांगू लागते. तेव्हा लगेच डिफिकल धावत निघतो. त्याच वेळेस मंजिरी त्याला थांबवते आणि म्हणू लागते, आपल्याला असं काही करून नाही जमणार, तुम्ही लवकरात लवकर मी सांगेन ते करा आणि तिकडे या, असे म्हणून आता मंजिरी इकडे जयकडे आलेली असते. आता मंजिरी गाडीसमोर आडवी होते आणि म्हणू लागते, जय गाडी थांबव, अशी शिक्षा देऊ नको रायाला, हे सगळं कायद्याच्या विरोधात आहे जय. जय मात्र काही ऐकायला तयार नसतो, तो काही गाडी थांबवतच नाही. मंजिरी आता गाडीसमोर येत असते. त्याच वेळेस आता हवालदार कदम म्हणू लागतो, काय करू जय साहेब, आता ही मंजिरी तर गाडी समोर येते. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, काही झालं तरी या रायाला आज अशी शिक्षा द्यायची ना, सोडायचं नाहीये, गाडी थांबवू नको. आता मंजिरी मात्र गाडीसमोर डोळे बंद करून उभी राहते. आता इथे गाडी काही हवालदार बंदच करत नाही. राया जोरजोरात ओरडत असतो, मिस फायर बाजूला हो, घोरपड्या गाडी थांबव, अरे घोरपड्या गाडी थांबव, असे आता इथे राया जोरजोरात ओरडत असतो.
त्याच वेळेस मंजिरी आता आपले डोळे बंद करून घेते आणि गाडीसमोर उभी राहते. त्याच वेळेस आता राया पाठीमागनं विठुरायाचं नाव घेतो आणि जोरात दिशी दावं ओढून धरतो आणि गाडी थांबवतो. आता मात्र जय तो हवालदार रायाकडेच बघू लागतात आणि गाडी थांबवतात. रायाने आता इथे आपल्या सगळ्या ताकदीने गाडी थांबवलेली असते आणि मिस फायरचा जीव वाचवलेला असतो. मंजिरी मात्र रायाकडेच बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, सगळं खोटं वागतोय ना राया तू, मुद्दाम हे सगळं नाटक करतोय ना, पण मला माहिती तू मनातून खरंच खूप चांगला आहे राया, असे म्हणून आता लगेच मंजिरी रायाजवळ येते. त्याच वेळेस रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो जोरात मंजिरीवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, अगं मिस फायर काय करतेस, गाडीसमोर का उभी राहतेस, तू वरती गेली असती तुला काही झालं असतं मग मग काय केलं असतं, तुला काही होता कामा नये मिस फायर, तुला जर काही झालं असतं तर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे वा राया तुला काय पडलंय, तुझ्यातला तर राक्षस जागा झालाय ना, माणुसकी मेली ना, कालच बोलला होता तुला काही होऊ दे मला काय फरक पडत नाही, मग आज कसा फरक पडला, मला काही होण्याआधीच तुला एवढी भीती वाटली. तेव्हा राया मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जय तिथे येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी काय करतेस तू, हे बघ तू आमच्या कामामध्ये असा हस्तक्षेप नाही करू शकत हा. या गुंडाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण हा कायद्याच्या कचाट्यात सापडलाय, त्यामुळे आता तू मध्ये यायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तुला शिक्षा द्यायची ना, तू दे शिक्षा, मी तुझ्यामध्ये येतच नाही, पण तुझं काम मी जरा हलकं करते, कारण पोलिसांनीच सांगितलेलं आहे की सामान्य माणसांनीही काही गुन्हे सोडवण्यात मदत करायला पाहिजे. त्याच वेळेस डिफिकल आणि डंकी एका बाईला घेऊन येतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, या ताई इकडे समोर आहे आणि रायाने हे सगळं का केलं ना हे सगळ्यांना सांगा. आता मात्र राया लगेच त्या बाईकडे बघू लागतो आणि म्हणू लागते, मिस फायर उगाच कशाला कुणाला घेऊन आली, मी कुणाला बी ओळखत नाही या. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, काय चालू आहे मंजिरी हे सगळं आणि कोण आहे ही बाई? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तुला रायाला शिक्षा द्यायचीच ना, मग दे तू शिक्षा, पण या बाईचं काय म्हणणं आहे ना ते ऐकून घ्या आणि मग शिक्षा देऊया आपण, मग ठरवूया कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे, हो की नाही. आता मात्र राया मिस फायरकडे बघू लागतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल रायाने हे सगळं त्या माणसाच्या भल्यासाठी केलेलं असतं. आता या बाईच्या तोंडून सगळी काही कबुली ऐकताच आता मंजिरी लगेच जयला म्हणू लागते, जय तू सगळ्यांसमोर रायाला ही जी काही शिक्षा दिली ना ती चुकीची दिलेली आहे, त्यामुळे आता तुला शिक्षा होणार, कारण तू खूप मोठी चूक केली, रायाला गाडीला बांधून जी शिक्षा दिली ना ती चुकीची आहे, आता तुझा वेळ आहे, त्यामुळे आता राया गाडीत बसणार आणि तुला गाडीमागे पळवणार. तेव्हा लगेच आता जय मात्र गप्प असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया बांध जयचे हात बांध आणि दावं गाडीला बांध, असे म्हणून आता राया लगेच जयच्या हाताला ते दावं बांधतो आणि आता गाडीला बांधतो. आता मात्र मंजिरी आणि राया मिळून जयला कशी शिक्षा देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.